कोकणातला हा रस्ता आम्हाला अशा ठिकाणी घेऊन आला जिथे समुद्राच्या लाटा ह्या डोंगराच्या कपारीला आदळत मोठा आवाज करत होत्या आणि तो आवाज मनाला शांती देत होता. इथे असं मस्त वारं सुरू होतं ना की वाटत होतं येथेच झोपून राहावं. कॅमेरावाले एक फोटो काढा म्हणून सरडाला ॲटिट्यूडवाली पोज देत होता. इथे समुद्राचा आस्वाद घेऊन आम्ही निघालो मालवणकडे. आणि हो बघा गावठी स्पायडरमॅन. शाळेला स्पायडरमॅन तर लय आरामी निघाला. पुढे काही मुले पोहत होती. मग काय, शिरलो की पाण्यात. फॉर्म फॉर्म मध्ये नाकातच पाणी गेलं भेंडी. असं कोकणात आजूबाजूला नारळाची झाडी, वाहतं पाणी आणि त्यात मारलेली डुबकी आता मला आयुष्यभर तरी विसरणं शक्य नाही. यानंतर आपल्या टेक चॅनलच्या व्हिडिओसाठी एक शॉट घ्यायचा होता, तो घेऊन आम्ही पोहोचलो मालवणला. इथे मस्त रूम घेतल्या आणि आलो तारकर्ली बीचवर. इकडे पोरं क्रिकेट खेळत होती. म्हटलं मला पण घ्या, तर दादाने नेम धरून माझ्याकडेच बॉल मारला. म्हटलं नव्हतं तुमच्यात घ्यायचं तर सांगायचं ना राव. मग मस्त सूर्यास्त एन्जॉय केला. एकाने पण बिस्किट आणलं नाही म्हणून श्वान लोकांनी दूर राहणेच पसंत केले. भूक खूप लागली होती म्हणून मासे, चिकन असा शुद्ध मांसाहार करायचं ठरवलं. रात्री परत बीचवर जाऊन मस्ती केली. तर उद्या आपण जातोय गोव्याला, तर नक्की उनाड विशालला फॉलो करा.